काय इकडं पा, इकडं पा ना. श्री श्री काय होतंय, काय होतंय? किती वेळ झालं पायापाशी येड्यावानी करत. हे मम्मी पाहिजे का? झोपतो का तू? झोपतो का? काहीच ऐकत नाही तू, नुसतं येड्यावानी करतो. Mamma mamma mamma. चल झोपी लावते तू, चल झोपूयात आपण दोघं पण, दोघं बी झोपायचे. स्वयंपाक कोण करायचे? पप्पा. बाईला झोप लागली माझ्या. खाना बनाना है मेरे तेरे जैसे नौटंकी नहीं. चला सेजल, ह्याला घेऊन जा बाळा.
पापा, मम्मा, ये देखो, वन सेवनटीन कॅलरीज.
तुझे कॅलरीज बनवून काय फायदा? तशा पण घरात बनत होत्या तुझ्या कॅलरी सगळ्या. घरात बी कार्टून गिरी, बाहेर बी कार्टून गिरी. हा पडशील एका दिवशी. ते नमक का खाता असती मला कळत नाही. आणि हा बघ कसा रडतोय पाय पकडू पकडू.
अब मुझे खेलने जाना.
सकाळ सकाळ करायचा होता स्वयंपाक आणि श्री काय येड्यावानी करत होता आणि तोपर्यंत मग बा भाजीची चा तयारी चालू होती. तर मध्येच खूप रडायला लागला, मग त्याला घेतला आणि थोडी भाजीची तडका वगैरे लावून घेतलेला मी. सकाळ सकाळ एवढी घाई असती आणि त्याच्यात हा परेशान करतो खूप जास्त. तर चालूच असते असं मुलांना, आता काय ऐकत पण नाहीत आणि काहीच नाही. चाललं होतं, त्याला झोप लागली होती, तर म्हटलं आधी भाजी शिजायला टाकून आपण झोपी लावते त्याला पण.
ओ बाबू.
आणि बा त्याच्यानंतर मी चपात्या केल्या सेजूला स्कूलसाठी आणि त्याच्यानंतर आम आमच्यासाठी भाकरी बनवल्या मी दोन तीन. नंतर तीन चपात्या आणि तीन भाकरी, कारण त्यांना स्कूलला देण्यासाठी आणि आम दिवसभर एवढं पुरून जातात आम्हाला. आणि त्याच्यानंतर बघा माझी भाकर कशी मस्त अशी टम फुगलेली. आणि कोणाकोणाची अशी भाकर टम फुगते सांगा. तर ही ज्वारीची भाकर बनवलेली, तर ज्वारीची भाकर छानच लागते खायला. त्याच्यामुळे मी ज्वारीची भाकर गावाकडून गेले होते आत्ता दिवाळीला, तर पीठ वगैरे आणलं होतं तिकडनं दळून, तर इथं काय दळून चांगलं देत नाही, त्यामुळे बघा मस्त अशी खरपूस बा भाकर भाजलेली आहे. आणि आता भाकर पाहूनच भूक लागली, तर त्या सगळं सोडा आधी आणि आपलं हे सईंशूला स्कूलला जायचं आहे, त्यासाठी टिफिन रेडी करायचं आहे. तर मी त्यांना आधी चपाती वगैरे ते सेजूने पहिलं सांगितलेलं आहे. सेजू मी मुगाची भाजी बनवलेली आहे, तर इथे सेजूला स्कूलमध्ये मुगाची भाजी बनवलेली ती देणार आहे. तर सेजूने आधीच सांगितलं एकच चपाती दे, तर मा माझं मॅडम खवळती जर नाही खाल्ली सगळी चपाती तर. तर त्यांचे टिफिन वगैरे रेडी केलं आणि थोडाफार किचन वाटा पण साफ केलेला आहे. श्रीची आणि सईची मस्ती चालली. आता ते आलेले आहेत, त्यांना स्कूलला जायचे, सगळीकडे चालले आणि त्यांची तयारी चालली.
आवरलं? बॉटल भरली का सेजल? क्या गया?
मुळे बन्यालवरच बसायला लागतं आम्हाला. काय वेगळं नाही, सगळ्यांच्या घरी सेम आहे. आणि मला लय वाटतं ना माझे फॉलोअर वाढले, व्ह्यूज वाढले, जरा जमिनीवर राहिलं पाहिजे. मी लगेच पप्पाला कॉल करतो, पप्पा जमिनीवर जातो डायरेक्ट. हा म्हणजे मिडल क्लास फॅमिलीमध्ये ही रियालिटी चेक लय डेंजर असतो. हवेत जाऊन देत नाही, ग्राउंड हंबल. आम्हाला कोण कधी भेटलं म्हणतं सर तुम्ही लय हंबल. मी म्हणलं नाही नाही, मला तसा ट्रेनच केला लहानपणापासून. काय मला घरापासून तसं म्हणजे मारलं नाही लय पप्पानी, पण माझा काका मारायचा मला भरपूर. आणि आई मारायची तर नडगीवर मारायची.
आंख में उंगली डाल रहा है.
कुणी नडगीवर मार खाल्लाय जाडून हातवर करा.
सेजल, तुला कोण मारतं? मम्मा ना? कुठं मारती? कुठं पण
सेम टीम मध्ये आपण मार खायचा, नरड्यातनं आवाज काढायचा नरड्यात.
नाही. चल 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 चल, आतमध्ये चल, जाऊ दे. श्री, दिदू गेली ना? दिदू गेली की तुझं इथं काय किचन मध्ये काय असतं? काय असतं तुझ्या किचन मध्ये? हा, आंघोळ केली म्हणजे बाबूनी, पण पावडर नाही लावली आणि टिक्क पण नाही लावलं, हम्म काजल नाही लावलं, काहीच नाही. काम कोण करू लागतो मम्माला? तू करू लागतो. काय मारायला? मारू का तुला? मारू? हा मारू? माझ्यावर बोलायचं नाही तू. दिवसभर झोपत नाही, काय नाही, एवढं परेशान करून ठेवलंय आणि मला चावतो. अजिबात माझ्याकडे यायचं नाही, जा तिकडं. य य य ग बाई य. नाही कुणी कुणी काय म्हणलं तुला मी? हा, काय सुद्धा नाही म्हणलं. का रडू येतं एवढं तुला? Sorry sorry sorry. तोंडात घालायचं का मोबाईल? सॉरी बाळा, परत नाही खवळणार मम्मा. सॉरी. अगदी दिदू आली, दिदू दिदू येणार आहे ना? रडू नको दीदी म्हणे मम्मानं मारलं का? हा, एवढं हुसमरतो, एवढं रडतो, नाकातून डोळ्यातून सगळीकडून पाणी, तोंडातून पाणी. मम्मा आले मारले ना तुला, खवलले होते मी. मग तू किती आल्यावानी करतो? हा, खवलू पण नको वा. एवढी एवढीचा जीव नाही, एवढ्या एवढ्याशांना कळतं खवळलेलं. आघाव मारायलाय. सॉरी माझं बाळ. एवढा गुस्सा, एवढा गुस्सा, इतका गुस्सा कामाचा नाही. सॉरी, मम्मा को माफ करो. किती करो?
बाई काय हा प्रकार, बाई काय हा प्रकार,
बड़े मजेदार.
कोण आले?
एक दिन उसको बाबू ने खाया, मम्मी को भी मार खाया.
आज इसको ही मारा मैंने, रो रहा था.
मम्मा ने मारा, मम्मा ने मारा.